आज आपण सोयाबीनपासून paneer कसं बनवायचं त्याची रेसिपी मी यूट्यूबवरती अपलोड केलेली आहे. त्याच्यापासूनच आज आपण पनीर अंगाऱ्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. परफेक्ट हॉटेल रेस्टॉरंट ही ग्रेव्हीची भाजी मिळते ना, ती ग्रेव्ही बनवून ही पनीर अंगाऱ्याची डिश बनवतोय. तुम्ही या कन्सिस्टन्सी बघा, रंग बघा किती जबरदस्त दिसतोय, अफलातून आलेला आहे कलर. आणि अंगारामध्ये यामध्ये आपण एक ट्विस्ट या भाजीला शेवटी देणार आहोत. याचं नाव अंगारा कशामुळे आहे हे देखील बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता.
मी इथे अर्धा किलो paneer घेतलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल ही paneer मी विकत आणलेलं आहे, पण हे paneer मी घरच्या घरी सोयाबीनचं paneer कसं बनवायचं याची रेसिपी मी पूर्ण डिटेलमध्ये यूट्यूबवरती अपलोड केलेली आहे कालच. त्याच्या मी व्हिडिओ आहे तो लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यामुळे नक्की जाऊन चेक करा. तर संपूर्ण बघा ही कृती, खूप छान होतं सोयाबीनचं paneer, तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. बघू शकता इतकं मऊसूत छान असं स्पॉन्जी मऊ लुसलुशीत झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही सोयाबीनच्या पनीरपासून किंवा टोफूही म्हणतात त्यापासून आज आपण paneer angara भाजी कशी बनवायची ते पाहूयात. तर इथे मी paneer angara भाजी करण्यासाठी दोन टमॅटो घेतलेले आहेत. हे टमॅटो मी स्वच्छ धुवून घेतले आणि ह्याला टोचे मारून घेतले, म्हणजे साल निघती पटकन. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला गॅसवरती हे टमॅटो आपल्याला उकडून घ्यायचे आहेत एक तीन ते चार मिनिट. टमॅटो उकडत आहेत तो तोपर्यंत इथे मी काजू घेतलेले आहेत. तर हे काजू घेतलेले आहेत छोट्या वाटीने. आता हे काजू आपल्याला भिजत घालायचे आहेत. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे. पाणी इथे आपल्याला साधारण अर्धा ग्लास टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्याला भिजत घालायचे आहेत. हे काजू साधारण अर्धा तास घालायचे, म्हणजे छान असे भिजतात आणि आपल्याला छान अशी पेस्ट करता येते मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता इथे मी साधारण अर्धा तास हे भिजत ठेवणार आहे, बाजूला ठेवून देऊयात काजू. इथे आपले तुम्ही बघू शकताय तीन ते चार मिनिटांनी इथे आपल्या टमाटोसुद्धा छान उकडले आहेत. टमॅटोवरची साल निघते इथपर्यंतच आपल्याला हे टमॅटो उकडायचे आहेत. टमॅटो बाजूला ठेवून देऊयात. तर इथे मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये साधारण दोन उभे आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत स्लाइस करून, त्यात आपल्याला परतून घ्यायचे आहेत या तेलामध्ये मिनिटभर. आता इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कट मारून, ते टाकायचे आहेत आणि आपल्याला हे तीन ते चार मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. कांदा लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायचं, कारण या कांद्याची आपण छान अशी ग्रेव्ही करणार आहोत. तर इथे मी कांदा देखील लालसर होईपर्यंत छान परतून घेतलेला आहे. बघू शकता कलर देखील बदललेला आहे. आता हे आपल्याला कांदा आहे तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर इथे मी कढई घेतली, कढईमध्ये साधारण दोन पळी तेल टाकलेलं आहे आणि बटर टाकलेलं आहे अर्धा क्यूब.
बटरनं छान अशी चव येते आपल्या भाजीला, त्यामुळे अवश्य टाका बटर. आता इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. कांदा आहे तो परतून घेतलेला, मी पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. त्यात आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि जे जमेल तेवढी छान अशी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आपल्याला कांद्याची. मिक्सर चालू बंद करून मी इथे बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे कांद्याची. जमेल तितकी छान बारीक करून घ्या. आता इथे मी तेल देखील छान गरम झालेलं आहे. आता ह्या तेलामध्ये आपल्याला कांद्याची जी आपण पेस्ट करून घेतलेली प्युरी ती टाकायची आहे आणि आपल्याला एक तीन ते चार मिनिट ही परतून घ्यायची आहे. इथे मी अद्रक आणि लसूण पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी लसूण कुटून देखील टाकू शकता, लसूण आणि अद्रक. इथे मी पेस्ट टाकलेली आहे एक चमचा. आता ही आपल्याला परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. ग्रेव्ही आहे ते कांद्याची. इथे बघू शकताय आपली ग्रेव्हीसुद्धा छान असा परतते. तोपर्यंत इथे मी टमॅटोसुद्धा पूर्णपणे थंड करून घेतले. आता ते टमॅटोवरची साल काढायची आपल्याला. टमॅटोवरची साल काढल्यामुळे काय होतं, आपल्याला सॉफ्ट अशी छान एक स्मूथ अशी पेस्ट मिळते, ग्रेव्ही मिळते. त्यासाठी आपल्याला साल काढून घ्यायचे आणि असे बॉईल करून घ्यायचे. छान अशी आपली भाजी तयार होईल. तर इथे मी काप मारून घेतलेले आहेत टमॅटोला चार भागाचे दोन्ही टमॅटोचे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आणि याला जमेल तितके छान अशी बारीक अशी आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे या टमॅटोची. इथे मी मिक्सरमध्ये छान अशी बारीक प्युरी करून घेतलेली आहे. आता ह्या टमॅटोची प्युरी केल्यानंतर कांदा देखील मी इथे बाजूला परतत होते. आता ही प्युरी आपल्याला या कांद्याच्या ग्रेव्हीसोबत छान दोन्हीही परतून घ्यायचे किंवा तुम्ही दोन्ही बारीक करू शकता एकाच वेळेला, कांदा आणि टमॅटो मी सेपरेट केलेला आहे. आता इथे तिकडे आपली ग्रेव्ही परतते तर इथे मी काजू छान भिजले देखील आहेत. आता काजू मिक्सर भांड्यामध्ये टाकायचे पुन्हा त्याच मिक्सर भांड्यामध्ये आणि आपल्याला थोडंसं पाणी टाकायचे एक तीन ते चार चमचे आणि ह्याला बारीक जमेल तितकी छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकताय इथे आपली छान अशी मग मस्त अशी भाजी तयार होईल. त्यामुळे काजू भिजवायचे आणि छान अशी प्युरी करून घ्यायची ह्याची पेस्ट. आता ही आपल्याला पेस्ट आहे ती काजूची या ग्रेव्हीसोबतच परतून घ्यायचे, म्हणजे तिन्ही जिन्नस छान असे परतले जातील. आता हे तिन्ही जिन्नस आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे. आता इथे मी कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे दीड चमचा. तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तिखट टाकू शकता, जास्त कमी हवं असेल तर कमी टाकू शकता. इथे मी एक चमचा लाल तिखट टाकलं, बेडगी मिरची पावडर, आणि एक चमचा गरम मसाला. गरम मसाल्यामुळे आपली भाजी छान अशी टेस्टी होते. आता तेल सुटेपर्यंत एक चार ते पाच मिनिट मी याला छान असं एकसारखं सतत हलवत राहून छान असं तेल सुटेपर्यंत ह्याला परतून घेतलं. तेल सुटलं की ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचे. मी गरम पाणी इथे साधारण दोन ग्लास टाकलेला आहे. तुम्हाला कितपत भाजी कमी जास्त हवी आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी पाणी पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पाणी हे गरमच टाकायचं, थंड टाकायचं नाही. आता ही ग्रेव्ही आपल्याला पाणी टाकल्यानंतर आता आपल्याला ही शिजवून घ्यायची एक दोन ते तीन मिनिट. तर इथे मी शि ग्रेव्ही शिजते तर म्हणतात पुन्हा त्याच पॅनमध्ये आपण कांदा भाजून घेतला होता, त्याच्यामध्येच मी इथे एक अर्धा पळी तेल टाकलं कॅटलीतली आणि त्याच्यामध्ये जे आपण सोयाबीनचं paneer आहे कट केलेलं तर आपल्याला हे तेलामध्ये टाकून आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे तीन ते चार मिनिट. जास्त कलर नाही, अगदी गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं, छान अशी आपली भाजी टेस्टी होते आणि खूप छान लागतं हे परतून घेतल्यामुळे paneer, म्हणून अवश्य परतून घ्या, खूप छान होईल. आता इथे paneer देखील परतून झालेलं आहे, ही ग्रेव्हीसुद्धा छान शिजलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एकसारखी अशी आपल्याला ही पनीर अंगाऱ्याची भाजी करून घ्यायची. आता आपण जे paneer सोटे करून घेतलं होतं ते आता आपल्याला ह्याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये टाकायचे. पुन्हा एकदा ह्याला आणखीन एकदा शिजवून घ्यायचे.
यामध्ये आता आपण घालूयात कसुरी मेथी एक चमचा, चमचाभर यामध्ये कसुरी मेथी घातली, खूप छान स्वाद उतरतो. ग्रेव्हीमध्ये मिक्स करूया. आता इथे मी दुधावरची साय घेतलेली आहे, ती फेटून घ्यायची एकसारखी अशी दोन मिनिट आणि तीन चमचे घालायचे, किंवा तुम्ही या ठिकाणी फ्रेश क्रीम देखील घालू शकता तुमच्याकडे असेल तर. आता इथे मी झाकून ठेवून आता आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिट ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची. paneer angara शिजवून घेणार आहोत. हे paneer जर शिजवलं तर पनीरमध्ये प्रोटीन असतं, कुठल्या पदार्थात हाय क्वांटिटी प्रोटीन असतं, ते जर तुम्ही ओव्हर कुक केलं तर रबरासारखं होतं. ते टाळण्यासाठी हार्डली फक्त तीन ते चार मिनिट मीडियम हीटवर आपल्याला शिजवून घ्यायचे paneer angara. याची पुढची step paneer angara smoky flavour कसा द्यायचा ते बघणार आहोत. स्मोक देण्यासाठी माझ्याकडे इथे मी कोळसा आहे, कोळसा असा फ्लेमवरती ठेवायचा. कोळसा गरम करून घेऊयात. कोळसा छान गरम झाला की आता आपल्याला भाजीवर एक छोटी वाटी ठेवू शकता किंवा मी इथे कांद्याचे स्लाइस ठेवते, त्याच्यावर गरम झालेला कोळसा ठेवायचा आणि त्याच्यावर बटर, तूप, तेल तर किंवा मी इथे चमचाभर बटर घालते. बटर घातले ले घातलं बघू शकता छान असं स्मोक रिलीज होतो आणि याच्यावर झाकण ठेवायचे पटकन. याच्यावर पाच मिनिटे स्मोक रिलीज होण्यासाठी, ही रेस्ट होण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचे झाकण. आता आपण स्मोक सुद्धा छान असा रिलीज होतो, खूप स्मोकी फ्लेवर खूप भाजीमध्ये छान येतो.
तुम्ही सुद्धा या पद्धतीने करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप छान भाजी आवडेल. आता इथे पाच मिनिटांनी स्मोक रिलीज झालेला आहे. बघू शकताय paneer angara इथे आपला बनवून तयार झालेला आहे. तर हा कोळशाचा स्मोक पूर्ण ॲब्झॉर्ब झालेला की पाच मिनिटे उघडायचं लीड. तर बघू शकताय हा कांदा आणि कोळसा पण आपल्याला सर्व करायचं नाहीये, कांदा आणि कोळसा ह्याच्यामधून काढून टाकायचा आहे. बघू शकताय कलर अगदी परफेक्ट मस्त आलेला आहे. बघू शकता तुम्ही पनीर अंगाऱ्याचा कलर बघा अगदी जबरदस्त दिसतोय, ग्रेव्ही छान झालेली आहे, रंग टेक्स्चर परफेक्ट आलेला आहे.
गरमागरम असा paneer angara बनवून तयार आहे. खायला तर म्हणाल इतका मस्त लागतो ना, अगदी रेस्टॉरंट स्टाईल मस्त बनवून तयार होतो. तुम्ही हा paneer angara पोळीबरोबर खाऊ शकता, नानबरोबर खाऊ शकता किंवा रोटीबरोबर खाऊ शकता किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. अप्रतिम चवीचा लागतो, तुम्हाला सांगते, गॅरंटी देते, इतका मस्त लागतो हा पनीर अंगाऱ्याची भाजी. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, कशी झाली ते कमेंट करून सांगा. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूयात, पण धन्यवाद.